नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अश्लील बोलून महिलेचा विनयभंग करणाऱ्या लोणी काळभोर येथील दोघा सावकारांवर अॅट्रोसिटीचा गुन्हा दाखल. दुकानाच्या नूतनीकरणासाठी घेतलेल्या 5 लाख रुपयांवर आतापर्यंत 21 लाख रुपये परत केले असताना अधिक पैशांसाठी तगादा लावून मुलाच्या बुलेटची चावी काढून घेतली. त्याबाबत विचारणा केली असता जातीवाचक शिवीगाळ करून अश्लील बोलून महिलेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी राहुल लक्ष्मण काळभोर, राहणार तरवडीरान मळालोणी काळभोर आणि विशाल विठ्ठल काळभोर, राहणार सिद्रा मळालोणी काळभोर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका 46 वर्षाच्या महिलेने लोणी काळभोर पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार 2020 ते 8 ऑगस्ट 2025 या दरम्यान घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी काळभोर याच्याकडून दुकानाच्या नूतनीकरणासाठी 2020मध्ये 5 लाख रुपये 4% व्याजाने घेतले होते. त्याचे आतापर्यंत त्यांनी 21 लाख रुपये व्याजासह परत केले. असे असताना ते फिर्यादी व त्यांचे कुटुंबियांना त्रास देत होते. फिर्यादी यांच्या दोन्ही मुलांची बुलेट दुचाकी अडवून त्यांच्या गाडीची चावी काढून पैशांची मागणी व दमदाटी केली. 8 ऑगस्टला दोघे त्यांच्या कारमधून आले. त्यांनी दुकानासमोर कार आडवी लावली. फिर्यादी यांना जातीवाचक शिवीगाळ केली. फिर्यादी यांच्या पती त्यांना समजावत असताना राहुल काळभोर याने फिर्यादी यांना उद्देशून अश्लील बोलून त्यांचा विनयभंग केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव हे करीत आहेत. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.